नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने खारं वांगं. तर हे खारं वांगं बनवताना यामध्ये खूप कमी सामानाचा किंवा पदार्थांचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे, कारण वांग्याला स्वतःचा असं मूळचा गुणधर्म किंवा टेस्ट असते, त्यामुळे यामध्ये थोडेसे पदार्थ घालूनही छान टेस्टचं खारा वांगं या ठिकाणी आपण बनवू शकतो. तर यामध्ये लागणारं साहित्य बघूयात. या ठिकाणी एक चमचाभर खोबरं, चमचाभर धने, तीळ, आलं लसूण, कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर शेंगादाणे घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर या ठिकाणी शेंगादाणे मंद आचेवरती खरपूस भाजून घेऊया. शेंगादाणा भाजताना मंद आचेवरती भाजायचा आहे, कारण शेंगादाणा जर कच्चा राहिला तर भाजीची टेस्ट बिघडते. यासाठी शेंगदाणा छान मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे भाजून झाले की त्यावरती लगेच खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं छान गोल्डन रंगावरती होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये धने आणि तीळ जे आहेत ते अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. धने आणि तीळ भाजताना थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित आणि पटकन भाजले जातील. तीळ आणि धने काढून घेऊन यामध्ये मिरची, आलं आणि लसूणही थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता या सगळ्या पदार्थांचं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जाडसर असं वाटण आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले जे शेंगदाणे होते ते जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आपण गावाकडे बघतो की पाट्यावरती शक्यतो हा मसाला तयार केला जातो, तर त्यावेळी त्यामध्ये जो शेंगदाणा असतो तो जाडसर राहतो, म्हणून या ठिकाणी आपण गावाकडची टेस्ट किंवा गावरान पद्धतीच्या टेस्टचं वांगं बनवण्यासाठी थोडासा जाडसर कूट या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे. तयार करून घेतलेलं वाटण आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे या ठिकाणी तेल घालून सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तेल घालण्याचं कारण सगळा मसाला असा एकजीव व्हावा आणि तो व्यवस्थित वांग्यामध्ये भरला जावा यासाठी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तयार झालेला मसाला साईडला ठेवून घेऊयात आणि वांगी कापून घेऊयात. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मीठ घालून व्यवस्थित विरघळून घेतलेलं आहे. वांगे काळी पडू नये यासाठी पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच वांगी या ठिकाणी मी घेतलेली आहे. मीडियम साईजची वांगी घेतलेली आहे, जास्त बारीक किंवा जास्त मोठी वांगी या ठिकाणी आपल्याला घ्यायची नाही. देठाचा भाग काढून घेतलेला आहे आणि या पद्धतीने वांग्याच्या चार फोडी ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहे.
जर कोवळी वांगी घेतली तर भाजीला कडसरपणा येतो आणि जास्त जाड वांगी जर घेतली तर यामुळे भाजीमध्ये किंवा वांग्याच्या ज्या बिया आहेत त्या दाताखाली कचकच करतात. त्यासाठी मीडियम साईजचे या पद्धतीचे वांगे घेऊन कापून पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले सगळे वांगे जे आहेत ते व्यवस्थित कापून झालेले आहेत.
मिठाच्या पाण्यामध्ये वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि वांग्याच्या ज्या आपण चार फोडी केलेल्या होत्या त्यामध्ये बोटाने थोडं थोडंसं मीठ लावून व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जर वांग्यामध्ये मीठ भरलं तर वांगी पटकन शिजतात आणि मीठ एकसारखं लागलं जातं. प्रत्येक वांग्यामध्ये मसाला भरताना या पद्धतीने अगोदर मीठ चोळून घ्यायचा आहे आणि मग जेवढा बसेल तितका मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. उरलेला मसाला जो आहे तो भाजी बनवताना आपल्याला वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळे वांगे जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत, ते साईडला ठेवून घेऊयात. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जो आपण वांगे भरण्यासाठी मसाला वापरलेला होता तो अगोदर थोडासा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भरून ठेवलेली वांगी जी आहे ती एक एक करून घालून घ्यायची आहे. एक अर्धा ते एक मिनिट वांगी व्यवस्थित मसाला आणि तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या अगोदरच वापरलेल्या होत्या, त्यामुळे बाकीच्या कुठल्याही मसाल्यांचा वापर या ठिकाणी न करता मिनिटभर वांगी परतवून घेऊन यावरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून वांगी जे आहे ते थोडा वेळ वाफवून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा वांग्याला थोडीशी वाफ देऊन घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये हलवून घेत वांगं जे आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं वांगं जे आहे ते छान शिजलेलं आहे. आता यावरती बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी धना पावडरही यावरती घातली तरीही चालेल.
तर अशा पद्धतीने आपलं खारं वांगं जे आहे ते तयार झालेलं आहे. छान असा रंग आपल्या भाजीला आलेला आहे. एका डिशमध्ये आता हे काढून घेऊयात. तर या ठिकाणी वांग्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वांगं या ठिकाणी मी घट्ट केलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही थोडंसं पातळ ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने गावरान चवीचं परफेक्ट असं बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशाही सोबत खाण्यासाठी अगदी टेस्टी असं आपलं खारं वांगं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर अगदी कमी वेळामध्ये त्याचप्रमाणे घरगुती मसाल्यांमध्ये एका वेगळ्या चवीचं गावरान पद्धतीचं खारं वांगं तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.